सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुक्यातील बाबुळगाव येथील एका तळ्यामध्ये इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असलेला तरुणाचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. येवला पाटोदा रोडवर असलेल्या बाबुळगाव येथील एका पाण्याच्या तळ्यामध्ये बाबुळगावमध्ये शिकणाऱ्या अभियांत्रिकी विद्यालयातील इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असलेल्या तरुण आशिष काळे, राहणार वैजापूर, या विद्यार्थ्याचा मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. दरम्यान पोलिसांनी स्थानिक पोहणाऱ्यांच्या मदतीनं सदरचा मृतदेह बाहेर काढून त्याला शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे पाठवले आहे. दरम्यान हा मृतदेह काढण्यासाठी तरुणांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.